माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो का आपल्याकडं गर्दी का नाही? तर ज्या वेळेला आपण ब्लाऊज शिवायला घेतो तर आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे? तर सगळ्यात अगोदर एकाच कस्टमरचे बरेचसे ब्लाऊज होते, तर मग मी अस्तर अगोदर कट केले. कट केल्याच्यानंतर आपल्याला हर एकाला इस्त्री करून घ्यावं लागते आणि ज्यावेळेस आपण इस्त्री करतो तर त्यावेळेला फिनिशिंग एकदम व्यवस्थित येते. आपल्याला कटिंगची पण फिनिशिंग चांगली येते, ब्लाऊज शिवताना पण आपल्याला चांगली फिनिशिंग येते. तर छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष देऊन आपण जर काम केलं तर नक्कीच कस्टमरला पण आपलं काम आवडतं आणि कामाला पण फिनिशिंग येऊन जाते. तर छोट्या छोट्या गोष्टींना आपण वेळ दिला पाहिजे आणि ह्या गोष्टी केल्या पाहिजे. तर आपण आता बघूयात किती ब्लाऊज आहेत. तर मी हर एक कलरचे जेवढे अस्तर होते आणि जेवढे ब्लाऊज पीस होते सगळ्याला इस्त्री करून घेतली अगोदर. तर पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, एक Vandana ladies fashion ह्या नावाने आणि एक ब्लाऊज फिनिशिंग ह्या नावाने. दोन्ही चॅनलवर माझे काम वेगवेगळे असते, तर मी दोन्ही चॅनलवर एकच काम दाखवत नाही. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला माझ्या कामाची पद्धत नक्कीच लक्षात येईल. तर बघा, समजा आपण जर इस्त्री नसते केली तर याला किती घड्या होत्या, तशी कटिंग पण व्यवस्थित येत नाही आणि शिवल्याच्या नंतर पण ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसत नाही, तर किती फरक पडतो हे तुम्ही पण बघू शकतात. आता आपण हर एक याचे घडे घालून व्यवस्थित ठेवायचे आणि आपल्याला इस्त्री कधी पण ज्यावेळेस आपल्याला कटिंग करायची त्यावेळेस इस्त्री करून ठेवायची, कारण परत जर आपण इस्त्री करून ठेवले 2-3 दिवस गेले तर पुन्हा ते आहे तसे होऊन जातील. तर ज्या वेळेला आपल्याला कटिंग करायची त्यावेळेसच आपण प्रेस करायची. तर मी एक खटी जेवढे मला एका दिवसाला कटिंग पाहिजे तर एवढे मी एक खटीच करून ठेवते, कारण हे सगळे ब्लाऊज एकाच कस्टमरचे असल्यामुळं मग मी कटिंग पण एक खटीच केली.
बघा, प्रेस केल्याच्या नंतर किती फरक असतो. तर आपल्याला नक्कीच काळजी घेतली पाहिजे. 80 पॉईंट कपड्यामध्ये आपण जर प्रेस करून ब्लाऊज कटिंग केली तर 38 छातीच्या ब्लाऊजपर्यंत आपण 80 पॉईंटमध्ये ब्लाऊज बसवू शकतो. तर कधी पण प्रेस करत चला, म्हणजे आपल्याला कटिंगला पण व्यवस्थित येईल. आता जे मी अस्तर आणि जे मी ब्लाऊज कटिंग ब्लाऊज पीस आहे सगळ्याचे घडे व्यवस्थित घालून ठेवले आणि मग मी प्रेस केल्याच्या नंतर सगळ्याची कटिंग केली. तर तुम्ही बघा, जवळजवळ 4-5 तरी ब्लाऊज असते ना. तर व्हिडिओ जास्त दिवसाचा असल्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं, कारण भरपूर सारी गर्दी असताना सगळा प्रॉब्लेम होऊन जातो, एडिट करायला टाईम भेटत नाही. आता हे अस्तर होते. मी अस्तर कधी पण आणताना पूर्ण 10-10 मीटरचे एक खटे घेऊन येते, कारण आपल्याला मार्केटमधून आणायला पण परवडतं. तर मी तुम्हाला मार्केटचा व्हिडिओ पण अगोदर शेअर केलेलाच आहे. तर आपल्याला ज्यावेळेस आपण मार्केटमधून एक खटे सामान घेऊन येतो तर आपल्याला त्याच्यामध्ये पण थोडंफार मार्जिन राहून जाते आणि आपल्याला फायदे पण असतात. तर आपल्याला जेवढं अस्तर पाहिजे तेवढं आपण कट करू शकतो, म्हणजे तिथं पण आपला कपडा वाचला जातो. एवढे सारे ब्लाऊजची प्रेस केल्याच्या नंतर मग मी सगळी कटिंग केली, कारण आपल्याला ह्या गोष्टीला जर आपण वेळ दिला तर कस्टमरला पण आपलं काम नक्कीच आवडतं आणि नक्कीच आपलं काम जर चांगलं असेल तर आपली चर्चा पण चांगलीच होते. तर मग काय होतं का, एकामुळं दुसरे कस्टमर वाढल्या जातात. इस्त्रीला एवढा वेळ लागत नाही, तर हा वेळ आपण सगळ्यांनीच दिला पाहिजे.
मी ह्या ब्लाऊजची कटिंग अगोदर तुम्हाला सगळी अपलोड केलेली आहे. जवळजवळ सगळे प्रिन्सेसमध्ये हे ब्लाऊज होते आणि 30 ते 32 छातीचा हा ब्लाऊज होता, माझ्या लक्षात राहिलं नाही. पण एवढे सुंदर ब्लाऊज आलेत सगळे. स्टिचिंग व्हिडिओ पण मी अपलोड केलेत आणि कटिंग व्हिडिओ पण मी अपलोड केलेत. तुम्ही अगोदरचे माझे जे आहेत ते व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी कुठला ब्लाऊज कधी टाकला आहे म्हणून. कारण दोन्ही चॅनलवर चेक करा, म्हणजे लक्षात येईल आणि तुम्हाला कळेल का याची कटिंग आणि फिटिंग कशी झाली. तर अशा पद्धतीनेच सगळे मी काम करते आणि माझ्या कामाचं रुटीन कसं आहे, ज्या वेळेला मी घरातलं सगळं आवरल्याच्या नंतरच मी मशीनवर बसते. आणि सगळ्यात अगोदर आपल्याला जर एखाद्या कस्टमरचे जर ब्लाऊज घ्यायचे असेल तर एकाचे जेवढे असतील मी तेवढे त्याच दिवशी पूर्ण प्रेस करून ठेवते, कटिंग करून ठेवते. मग ते 2 दिवस जाऊ किंवा 3 दिवस जाऊ, पण एका कस्टमरचे एकदा जर घेतले तर मी मागं काहीच ठेवत नाही. तर अशा पद्धतीने मग माझी तयारी असते. मग मला कटिंग करायला काही वाटत नाही. आपण एका वेळेला जर आपण अस्तरची कटिंग केली तर मी 5 अस्तरची एकसोबत कटिंग करू शकते, कारण कात्रीमध्ये तेवढंच व्यवस्थित कटिंग होऊ शकते आणि कात्रीला धार पण व्यवस्थित पाहिजे. आता जे नवीन आहेत त्यांनी एक खटी एवढे कटिंग करू नये, तर त्यांच्यासाठी हा मेसेज राहील. तर काय होतं, एखादा जरी ब्लाऊज चुकला तर त्याच्या मागं सगळं चुकून जाते. तर अगोदर पूर्ण आपल्याला आखून घ्यायचं असतं, पिनअप करायचं आहे आणि पिनअप केल्याच्या नंतर आपल्याला व्यवस्थित कटिंग करायची. तर काळजीपूर्वक कटिंग करायची, कारण ना कधी काय होतं का गळे जरी समजा एखाद्याचे 4-5 ब्लाऊज असेल तर गळे वेगवेगळे असतात. तर अशा पद्धतीने एवढे ब्लाऊज मी प्रेस केलेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, माझी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी सगळीच माझी तयारी असते अशा पद्धतीने. तर तुम्हाला कशी माझी तयारी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.